कर्नाटकमधील नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे हे पाहणार आहोत. सोलापूर दिव्य मराठी या वृत्तपत्राने दिलेल्या बातमीनुसार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची बातमी आहे. पावसाने आंद्रप्रदेश कर्नाटक कांद्याचे हे मोठे नुकसान झालेले आहे. आत्तापर्यंत सोलापूरमध्ये नवीन कांद्याची आवक सुरू होत असते, परंतु अद्याप सोलापूरमध्ये नवीन कांद्याची आवक सुरू झालेली नाही. आंद्रप्रदेश आणि कर्नाटक राज्यातून दरवर्षी ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात नवीन कांद्याची आवक सुरू होते, परंतु यावर्षी तिकडे झालेल्या पावसामुळे लागवड झालेल्या कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे अद्यापही सोलापूर ए पी एम सीमध्ये नवीन कांद्याची आवक ही सुरू झालेली नाही. त्यामुळे आवकही मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. परिणामी दर प्रति किलो पन्नास रुपयापर्यंत पोहोचले आहेत. किरकोळ बाजारात मात्र प्रति किलो सत्तर रुपयापर्यंत कांद्याची विक्री होत आहे. सोलापूर बाजार समिती सध्या दररोज सरासरी शंभर ट्रकहून दहा हजार क्विंटल कांद्याची आवक होत आहे. मागील वर्षीच्या तुलनेत सध्या आवक ही कमी होत असलेली सोलापूर बाजार समितीने सांगितले. शुक्रवारी बाजार समितीत एकशे त्र्याण्णव ट्रकहून एकोणीस हजार तीनशे क्विंटलची कांद्याची आवक झाली. दर प्रति किलोसाठी दहा रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत होते. सरासरी दर हा तीन हजार नऊशे रुपयापर्यंत राहिले. सध्या बाजार समितीत सोलापूर जिल्ह्यातील अहमदनगर, पुणे, धाराशिव, लातूर या परिसरातून कांद्याची आवक होत आहे. आंद्रप्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकमधून अद्यापही नवीन कांद्याची आवक बाजार समितीत सुरू झालेली नाही. शिवाय त्या राज्यातील शेतकऱ्यांनी साठवलेला कांदा पावसामुळे मोठ्या प्रमाणात सडला आहे. कांदा खराब झाल्याने बाजार समितीत ही आवक कमी होत आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.